मनसे नेते संदीप देशपांडे बोलतायत जी महानगरपालिका निवडणूक आहे त्या संदर्भात जे बीएन होते आम्हाला जे काम दिलं होतं त्या कामाचा आढावा कुठपर्यंत आलाय कुठे राहिलंय कुठे कमी पडलोय आम्ही त्याच्या संदर्भातलं मार्गदर्शन या सगळ्या गोष्टी सन्मान्य राजसाहेबांनी आज त्या बैठकीमध्ये केल्या बीएल सूचना दिल्या आहेत त्यांना मतचोरी किंवा आपण बघितलं काही बनावट फेक डॉक्युमेंट घेऊन मतदान करणं अशा काही निश्चितपणे कसं असतं जो बी एले असतो त्याच्याकडे जो यादी भाग आहे त्या यादी भागामध्ये अपेक्षा आहे की त्यांनी सगळ्यांना सगळ्यांची माहिती पाहिजे त्यामुळे जो कोण बोगस मतदान कोण करतंय का कोणी बोगस नाव नोंदणी केली आहे का त्या संदर्भातली तपासणी करणं इझी होईल या संदर्भातलं मार्गदर्शन मध्ये म्हटलं की आम्ही या आधी सुद्धा मी म्हटलं आणि आता पण म्हणतो म्हणे की आम्ही एकत्र आलो एकत्र राहण्यासाठी तर या चर्चा आता पुढे जाणार आहेत असं म्हणायचं मला असं वाटतं युती संदर्भातला जो निर्णय असेल सन्मान्य राजसाहेब घेतील आणि योग्य वेळी आपल्याला सांगतील पण दुसऱ्यांना केलेलं परंतु चर्चा अशी आहे की शिवसेनेनी आपल्याकडून एक जाहीर केलेली आहे आता आमच्याकडनं जो निर्णय आहे तो सन्मान्य राजसाहेब ठाकरे जाहीर करतील एकनाथ शिंदे म्हणतात की कोणीही एकत्र आलं तरी आमच्याकडे सगळी माहिती आहे वेळोवेळी ती बाहेर काढून वेलकम सर बाळासाहेब ठाकरे वक्तव्य किती तरी आम्हाला काही फरक पडत नाही येणार काय ठरवेल मला असं वाटतं अजून युती करायची नाही करायची या संदर्भातला निर्णय सन्मान्य राजसाहेब घेतील आणि तो निर्णय एकदा होऊ दे ते झाल्यानंतर ज्यांना जी उत्तर द्यायची ती आम्ही देऊ संदीप देशपांडेजी रामदास कदम म्हणतात बाळासाहेब आता निधन होऊन आता जवळपास तर आता स्पोर्ट की ते आता हो। ते मेल्यानंतर त्यांची दोन दिवस बॉडी ठेवण्यात आलेली होती गाणे म्हणतात स्वित्झर्लंड मधलं कोणीतरी येणार होतं म्हणून ती बॉडी ठेवण्यात आली बाळासाहेब हयात नसताना अशी वक्तव्य मला माहीत नाही या संदर्भातला काही आणि आता त्यावेळेला काय झालं काय नाही मी खूप लहान होतो त्यावेळेला त्यामुळे मला काय कल्पना बूथ लेवलच्या बैठक